मित्रांनो, इंटरव्ह्यू ऑफ the मंथमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत डॉक्टर मनोज बर्डे काकांना. तर त्यांच्याशी आपण पुण्यात चर्चेत असलेला गुलेन बारी सिंड्रोम या आजाराबद्दल गप्पा मारूया. तर डॉक्टर काका, गुलेन बारी सिंड्रोम ह्या नावाचा आजार पुण्यात सध्या खूप चर्चेत आहे. तर हा आजार नक्की काय आहे?
गुलेनबारी सिंड्रोम हा आजार आपल्या मज्जातंतूशी संबंधित आहे. या आजाराचं प्रमाण खूपच दुर्मिळ आहे. पुण्यात जे काही केसेस आढळले आहे त्याचं कारण दूषित पाण्यामुळं किंवा दूषित खाण्यामुळे हा झालेला आहे. कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी नावाचा एक जंतू आहे जो याच्यासाठी कारणीभूत आहे आणि याचे कारण काही असू शकतात. बेसिकली कोणत्याही व्हायरल्समुळं किंवा कोणत्याही विषाणूमुळे हा आजार ट्रिगर होऊ शकतो किंवा सुरू होऊ शकतो. याची सुरुवात कोणत्याही साध्या सर्दी, खोकला, उलटी, मळमळ किंवा जुलाब अशा प्रकारे सुरू होते आणि हळूहळू या जंतूंमुळं आपल्या नसा कमजोर व्हायला लागतात. म्हणजे बऱ्याचदा आपली रोगप्रतिकारशक्ती काही लोकांमध्ये आपल्या शरीराच्या विरुद्ध काम केल्यामुळं पायापासून सुरुवात होते आणि आपल्या श्वसनाच्या स्नायूंपर्यंत त्याचा शिरकाव होऊ शकतो आणि ज्याच्यामुळं पायाच्या कमजोरीमुळं, श्वसनाच्या स्नायूंच्या कमजोरीमुळं माणसाचा श्वासोश्वास थांबू शकतो. हा आजार जर लवकर निदान झालं तर याचा माणसाचं बरं होण्याचं प्रमाण खूप छान चांगलं आहे. फक्त प्रॉब्लेम एकच आहे की या आजारामध्ये बरं होण्यासाठी साधारणतः 15 दिवसापासून महिनाभरापर्यंतचा कालावधी लागू शकतो. जर निदान लवकर झालं तर माणसं पूर्णपणे बरे होतात.
आणि हा आजार होऊ नये याच्यासाठी काय काळजी घ्यायला हवी आपण?
ज्याप्रमाणे मी सांगितलं की दूषित खाणं पिणं ह्या आजाराचा सुरुवात होऊ शकते, तर आपण स्वतःच्या वैयक्तिक स्वच्छतेवरती भर द्यावा. दूषित पाणी किंवा दूषित खाणं टाळावं. बाहेरून कुठूनही आल्यानंतर हात स्वच्छ धुवावे आणि मगच आपलं जेवण करावं. घरी शिजवलेलं सात्विक आणि चांगलं जेवणच करावं, शाकाहारी जेवणच करावं, तर ह्या आजाराचा अटकाव आपल्याला करता येईल.
Thank you doctor काका. तर मित्रांनो, डॉक्टर काकांनी सांगितल्याप्रमाणे आपण भीती न बाळगता काळजी घेऊया.
Science innovation.